नमस्कार, मी कनिष्का. Star Media Marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मन येड्यागत झालं या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चला आलो आहे आणि आपल्यासोबत अभिनय Lakshmikant Berde आहे. हाय, कसं आहेस?
तू कशी आहेस?
मी मस्त मजेत. तुझ्या बहिणीचा चित्रपट आलाय आता, तर तुला कसं वाटतंय?
बरं वाटतंय मला. 6 वर्ष आधी शूटिंग झालं होतं 2018मध्ये आणि अनेक वर्ष वाट बघतो आम्ही या सिनेमाची, तिला पहिल्यांदा मोठ्या पडद्यावर बघण्याची, आणि ती संधी आम्हाला आज मिळाली. ट्रेलर प्रकाशित झाला, छान दिसत आहेत दोघे खूपच. दोघांची जी नॅचरल केमिस्ट्री आहे ती अतिशय सुंदरपणे पडद्यावरती उतरून आलेली आहे आणि तो त्या सिनेमामधला जो एक रॉनेस आहे, एक फ्रेशनेस आहे, तो खूप छान दिसतोय. सो अतिशय उत्सुक आहे मी 1 मार्चसाठी.
तुला मगाशी विचारलं होतं की म्हणजे तू काही टिप्स देतोस का तिला ॲक्टिंगबद्दल वगैरे, तर त्यावरती तू बोलला होतास की मलाच टिप्स द्यायची वेळ आली आहे वगैरे, तर तू असं का बोलला होतास असं?
ते गमतीत बोललो होतो मी. माझं म्हणण्याचा हेतू हेच होतं की माझी वाट अजून मीच निवडतोय, तर अशा वेळेला मी तिला काय वाट दाखवणार? I think त्याच्यानंतर मी हे पण बोललो की प्रत्येकाने, प्रत्येक कलाकारांनी आपली वाट स्वतःहून निवडावी, कारण ते त्यांना जास्त सुटेबल असतं. तुमचा नॅचरल, जसं प्रत्येक क्रिकेटरला स्वतःचा नॅचरल गेम काय आहे हे शोधण्याची गरज असते, तशीच प्रत्येक ॲक्टरला स्वतःला नॅचरली काय सूट होतं हे बघण्याची खूप गरज असते. सो तिला नेहमी तेच सांगितलं की डिसिप्लिन राहणं आणि एक चांगलं व्यक्ती बनून राहणं, प्रोडक्शन फ्रेंडली बनून राहणं हे आणि सतत शिकत राहणं, ह्याच्या पलीकडे मी काही सांगू नाही शकत. प्रत्येकाला प्रत्येकाची जर्नी आणि प्रत्येकाला स्वतःचं काम कसं करायचं हे स्वतःहूनच कळतं. तर आणि ते नॅचरली तिला व्यवस्थित कळलं. सो त्यामुळे मी असं टिप्स देणं किंवा सतत शिकवत बसणं ह्याच्यामध्ये मी फार पडलो नाही, कारण त्यावेळेला मी पण लहान होतो, मी पण त्यावेळेला माझी वाट निवडत होतो, त्यामुळे मी असं बोललो. बाकी गमतीचा भाग राहिलाच तो, तर तो काय आहेच.
पण आता सध्या तुझं काय चाललंय?
माझं चालू आहे सध्या. काही सिनेमे यावर्षी प्रदर्शित होतील. मागच्या वर्षी माझे 2 सिनेमे प्रदर्शित झाले, बॉईज, बांबू, त्याआधी मन कस्तुरी रे. सो भयानक खूप फिरतीवरती होतो मी सतत प्रमोशन्समुळे. आणि आता यावर्षी पण या इयर एंडपर्यंत काही सिनेमे येतीलच तुमच्या भेटीला. एक इंटरेस्टिंग वेबसिरीज आहे, ती पण येईल. सो बघू कसे काय गोष्टी पुढे जातात.
ट्रेलर बघताना मला तुला म्हणजे विचारायला आवडेल की म्हणजे तुझं असं कधी झालंय का की ही व्यक्ती आपल्याला आवडलेली आहे पण तिच्यासोबत पुढे फ्युचरच नाही आहे असं, तर तुझं कधी असं झालंय का कॉलेज किंवा स्कूलमध्ये असं?
फ्युचर नाही आहे म्हणजे असं होत असतं आधेमध्ये, कुठे एखादी व्यक्ती आवडली आहे आणि नाही तिच्यासोबत आपल्याला फ्युचर दिसत आहे, तर काय नाही, मग पुढे जायचं आयुष्यात.
म्हणजे झालंय एकंदरीत असं.
प्रत्येक कोणासोबत होत नाही, मला हा माझा प्रश्न आहे, कोणासोबत होत नाही, सगळ्यांसोबत होतं, तसंही माझ्यासोबतही झालं.
ट्रेलर लॉन्च झालाय, चित्रपट येणार आहे, तर आज जर तुमचे बाबा असते तर त्यांचं काय रिॲक्शन असतं, त्यांना काय वाटलं असतं?
आनंदी असतो, आनंद असतो खूपच, आणि त्याचबरोबर कौतुकाने सगळं त्यांनी केलं असतं तिचं, कारण त्यांची दोन्ही मुलं त्यांचा वारसा पुढे चालवत आहेत, ही त्यांच्यासाठी खूप एक प्राऊड मुमेंट असते. नक्कीच खुश असते एवढंच सांगू शकेन. काय केलं असतं काय नाही केलं असतं तो जर तरची गोष्ट आहे, पण खुश असते आणि आजही जिथे कुठे असतील ते हे सगळं बघून खुश असते.
जसं प्रिया मॅम मगाशी सांगत होत्या की म्हणजे त्या कुठे तुमच्या दोघांना टोकत नाही, तुम्हाला सांगत नाही की हे चुकीचं आहे वगैरे, तर म्हणजे लक्ष्मीकांत सर कसे होते? ते तुम्हाला ओरडायचे म्हणजे कसं होतं ते?
ते ओरडायचं डिपार्टमेंट आईकडे होतं. ते कधी ओरडले कधी मारलं वगैरे काहीच नाही, काही संबंधच नाही. ते सगळं डिपार्टमेंट आमच्या आईकडे होतं. ती जबाबदारी माझ्या आईला पूर्णपणे दिली गेलेली होती, त्यामुळे ते सगळं आई करायची. पण ती टोकत नाही असं नाही आहे. जिथे चुकतो तिकडे प्रत्येक आई वडील आपल्याला सांगतच असतात काही ना काहीतरी. ती आमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये फार इंटरफिअरन्स करत नाही. तिला एखादी गोष्ट नाही पटली तर ती आम्हाला विचारते की मला बोलते की हे पटत नाही आहे. सो त्यावेळेला आम्हाला काय वाटतं, तिला काय वाटतं, आमच्यात वाच्यता होते आणि मग पुढे गोष्टी जातात. सो ते हेल्दी एन्व्हायरमेंट आहे आमच्याकडे.
पण तुमच्या दोघांमध्ये असं म्हणजे भांडखोर कोण आहे?
आम्ही दोघेही भांडखोर आहोत.
<laughs>
आम्ही दोघेही खूप इक्वली भांडखोर आहोत, कारण फार वयामध्ये फरक नाही आहे आणि फार वयामध्ये जेव्हा फरक नसतो तेव्हा कॉम्पिटिशन असतेच, सिबलिंग रायव्हलरी एक असते, हेल्दी आहे, अनहेल्दी काहीच नाही आहे. त्यामुळे आम्ही दोघेही एकमेकांबरोबर अतिशय भांडखोर आहोत.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.